Raigad जिल्ह्यातील असणाऱ्या खालापूर तालुक्यातील चौक नजीकच्या गावामध्ये इरसाळवाडीवरती दरड दुर्घटना घडली होती. त्या दरड दुर्घटनेला आज एक वर्ष पूर्ण होते. एकीकडं अश्रूंचा बांध पुन्हा एकदा फुटलेला आहे, आठवणींना उजाळा दिलेला आहे. जे दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पावलेले ग्रामस्थ आहेत त्यांना त्यांचे नातेवाईक असतील व प्रशासनाचे काही अधिकारी असतील त्यांनी आज श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. घटनेला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. आपल्यासोबत इरसाळवाडीचे कमळू पारदे आहेत. दादा, नेमकं काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती होती, का आपण प्रत्यक्षदर्शी होतात, काय आठवण येते?
आलो आठवण येते आमचं ते कुटुंबचं कुटुंबच गेलं ना, म्हणजे कसं घर भरलेलं होतं, घर मोकळाच झाला. म्हणजे ती आठवण येते. घरात नातवंड होती, पोरगा होता, सून होती, त्यांची आई होती, ती सगळी निघून गेली, म्हणजे घर मोकळा झाला ना, ती आठवण येते. हो.
दादा, नेमकं काय सांगाल, वरती आपण पाहिलेली परिस्थिती नेमकी काय होती, आपण त्या वेळेस कुठे होतात आणि काय सांगतात?
त्यावेळेला मी जे झाला ते 19 जुलैला झाला, त्या रोजाला मी घरी नव्हतो, खाली डॅमवर गेलो होतो आम्ही. मी गेलो होतो, माझा पोरगा होता बारका, त्याची घरवाली होती, आम्ही तिघंजणं डॅमवर गेलो होतो. ते एक नातवंड आलं होतं शाळेतून, तो बोलत होता बाबा मला मासे पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही निघून गेलो आणि नातवंड घरी राहिली. ते नातवंड सगळे, नातवंड दोन गेली, त्याची आई गेली, मुलगा गेला, त्याची एक सून गेली. आणि ते आम्हाला 10, 10:30च्या नंतर माहिती गावातलेच पोरांनी फोन केला, बोलतो तुम्ही कुठं आहे? ते आम्ही सांगितलं आम्ही डॅमवर गेलो मासे पकडायला. बोलतो गाव बोलतो सगळाच गेला, वरनं माती आली, सगळी झाडा माती सगळी गावाच्या बाहेर गेले. तर मग आम्ही तसेच एक पाऊण तासात वरती आलो. ते येऊन बघतो सगळी माती तर माती, सगळं गावातनं सगळं म्हणजे सगळं गाव सपाटच झालेलं दिसलं आम्हाला.
तर ह्या ठिकाणी जे इरसाळवाडीवर जी दुर्घटना घडली होती ती अत्यंत भयानक अशी दुर्घटना होती. मात्र आज पुन्हा एकदा त्यांच्या आठवणींना उजाळा दिला जातोय. त्यांच्या आठवणींनी घरचे नातेवाईक असतील त्यांचा अश्रूंचा बांध पुन्हा एकदा फुटलेला पाहावयास मिळतोय. राज्य शासनाने त्यांना आश्वासन दिलंय की आम्ही तुम्हाला लवकरच घरांमध्ये जे तात्पुरतं निवासस्थान आहे तिथून आम्ही तुम्हाला पक्की घरं देण्याचा जो निर्णय आहे तो राज्य शासनाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. नक्कीच आता तरी राज्य शासन लवकरच त्यांना घरांचा ताबा देतोय का, आणि जर घरांचा ताबा लवकरात लवकर दिला तर जे irshalwadi दुर्घटनेमध्ये मृत पावले त्यांनाही खरी श्रद्धांजली ठरेल. News state Maharashtra, Prasad Atak, Khalapur, Raigad.